Good morning sir.
Good morning. बसा बसा बसा. तर आज आपला शाळेचा पहिला दिवस. काय केला रे, अभ्यास केला का नाही? मामाच्या गावाला जाऊन काय केला? अजून रील पाहून काय काय शिकला? बस खाली, बस बस. तू बरं रे, तू कस काय डबल वर्गात आलाय?
सर, तुम्ही काय शिकवलंच नाही पहिल्यापासून, म्हणून मला काय कळालंच नाही नाही.
हा, तुला शिकवलं नाही त्या कळालं नाही, मग ह्या येडे आहेत का रे? तू काय काय करत ते आम्हाला करत नाही का? पोरींनी लाईन देतो, वर्गाच्या बाहेर हिंडतो. तुम्हाला नको शिकू, मी त्यापेक्षा चार पावसाळा जास्त पाहिलं.
सर, तुम्ही चारच पावसाळा जास्त पहिलेच नाही का? हे उन्हाळ्यात पाऊस पहिलाय.
काय लय शहाणा झालाय काय हम्म? या वर्षी पाऊस पाऊस लेट पडला तर लगेच उन्हाळ्यात पाऊस म्हणतो का?
नाही ना सर, हो सर, नाही ना.
बस खाली. ए, आणि काय रे, तू काय चुकतो काय तिकडे
नाही ना सर, आजच्याच दिवस. सॉरी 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 सर, घरच्यांनी पैसे दिले तर म्हणून आजच्या दिवस खाली.
डबल खाली.
नाही सर.
तू उठ रे, तू काय केला, कुठे गेलता सुट्ट्यांमध्ये?
मामाच्या गावाला गेलो आणि गलासात हळद टाकली, पिवळा उजेड पडला.
अरे बापरे, बस बस बस, खाली बस. तू बरे रे, तुला हुशार वाटत आहे, तू काय केला सुट्ट्यांमध्ये?
हिरो बेटी आहे.
या शिकला याच्यासाठी.
नाही ना मास्तर, नाही ना, नाही ना, नाही ना.
काय रे, मला मला मारायचा मग स्वप्न पाहतो का? मला मारतो, मला माराय धावून येतो का नाही रे? थांबतोय, आई बापाला घेऊन ये उद्या, सांगत होते उद्या तू आई बापाला घेऊन ये. आणि तुला परत पास व्हायचा असेल तर तू कोंबडा घेऊन ये मला उद्या.
हा, हा,
उद्या आले आले हा.